देखो याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण ब बिकॉज याच्यामध्ये देखो तुमच्या समोर तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काय वेगळा सांगितलेला आहे की हॉस्पिटलला गेले उपकेंद्रला गेले होते तिथे काय लोकांचं म्हणणं आहे कोण थांबले नाही थांबले स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला पी एच सीमध्ये ते होते पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली त्यापर्यंत डिलिव्हरी झाली फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली असं भरपूर काही काय लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे परंतु त्या कॉन्ट्रडिक्ट्री स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तर नक्की तपासावं लागेल आणि हा म्हणजे जो वेगळं वेगळं उत्तर स्टेटमेंट सगळेजण देताय त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे परंतु ते कशा झाली क्यू झाली कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं त्यांची दोष कित कुत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं याच्यासाठी समिती आहे त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेला आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाले असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन आहे शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही आरोग्य सेवा एक असायला पाहिजे कुठल्याही प्रकारची कमतरता असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे आपण नक्की जसं शासन पण याचा बद्दल क्लिअर आहे की जे जोशी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे म्हणजे बडत करावं लागेल तर करू करूच डिपार्टमेंट करू या करता हो येस याच्यात ट्रिपल एची अंगणवाडी आणि एन एम नर्स त्याची एक मिटिंग प्रत्येक महिना झाली भा, पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसुती त्या महिन्यात शेड्युल्ड आहे त्याने जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे त्या तिकडच्या सीला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पीएचसी ला डिलिव्हरी करणे हे प्रोटोकॉल फार

घट भी भेज देंगे और ये सब महिला है उसके बावजूद आप कहते कि हमने दाई को ट्रेनिंग दिया हुआ है एक एक पॉइंट पे पॉइंट पहले उनके घर पे मूला बच्चा जिसके बाद नेक्स्ट पॉइंट नेक्स्ट पॉइंट नेक्स्ट पॉइंट, नेक्स आरक्ष तक तो चारों तो पर ये सब कुछ करिए पर मेरी रिक्वेस्ट है आप दोनों से मैंने उम्मीद है आप युवा साथी है और इसको, इसको आप ही देश बदल सकते हैं आप झूठ मत बोलिए बस इसका सोल्यूशन में पूरा सोल्यूशन का मतलब बचाना, मतलब बचाना नहीं होता बचाना नहीं हम लोग इस पे व्यवस्थित करेंगे चलो तो को पे नहीं मुझे बहुत बुरा लगा पहले घर घर पे तो बैठ दूँ हाँ चलिए घर बैठ देने के लिए कितना पैदल चलना पड़ेगा आपको भी नंतर तिची काळजी घ्यायची असते तुम्ही म्हणता तिची डिलिव्हरी डेट पंचवीस आहे बरं सगळं माहिती सगळ्यांना वाटलं सर तुम्ही असं म्हटलं तिची डिलिव्हरी डेट पंचवीस होती आणि ती एकवीस ला झाली म्हणजे ती आगली झाली म्हणजे काय सर अपेक्षित नाही डॉक्टर काय म्हणतो मेडिकल रिपोर्ट काय म्हणतो कलेक्टर का साहेब आम्ही तुमच्याशी कधीच असं वागलो नाही तुम्ही आमच्याशी असं वागायला नव्हतं तुम्ही आदिवासींच्या बाजूने उभं राहायला पाहिजे काय म्हणतो मेडिकल काय म्हणतो माहिती का इसले मेडिकल काय म्हणतो माहिती का की नऊ दिवस आधी किंवा नऊ दिवस नंतर डिलिव्हरी होते तुम्हाला पंचवीस तारीख जर असेल तर तुम्ही बुडीत मजुरी आधी देऊन का बोलवतात बायकांना कारण नऊ दिवस आधी किंवा नऊ दिवस नंतर तुम्ही एकवीस ला झाली म्हणजे तिथे फ्री नाही झाली सर